नमस्कार, लाईफ विथ अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे डोंबिवली वेस्टच्या मच्छी मार्केटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये या मच्छी मार्केटमध्ये कोणती कोणती मच्छी आहे आणि त्याचा रेट काय आहे ते पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे मच्छी मार्केट डोंबिवली रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला आहे. तर चला आता आपण या मच्छी मार्केटमध्ये जाऊया आणि पाहूया की काय काय मच्छी आहे ते. हे एवढं मोठं मच्छी मार्केट आहे. तर आता आपण इथे समोर जाऊया.
तुला पाहिजे का नको आता?
तर आता इथे दादांकडे खेकडे आहेत, तर आपण खेकडे पाहूयात. कसे आहेत दादा खेकडे?
खेकडे 700 रुपये किलो आहेत.
700 रुपये किलो. तर हे पहा खेकडे,
या किती पाहिजे? किसरे आहेत, कालवा आहेत.
बघू दाखवा जरा.
हे काय इकडे आहेत बघा, हे खेकडे आहेत, हे मोठे खेकडे आहेत.
हा, हे मोठे खेकडे दिसत आहेत.
हे बघा 700 रुपये किलो.
हा
हे सर्व रत्नागिरीवरनं येतो हा आपल्या.
मस्त. ओके, रत्नागिरीवरून येतो.
हा सर्व रत्नागिरी याच्या.
तिथे खेकडे बघू शकता केवढे मोठे आहेत.
हा बघा
हे बघा, आणि 700 रुपये किलो. आता किलोमध्ये किती बसतील?
किलोमध्ये 4 बसतील, 4 बसतात. या इकडे आहेत या 8 किंवा 9 बसतात.
ओके, जर छोटे घेतले तर 8 बसते.
आता
या मार्केटमध्ये आपण इथून एंट्री करूया. काय
तिसऱ्या 100चा वाटा आहे, 200 रुपये किलो आहे, 200ला किलो आहेत.
100चा वाटा आहे बघा, याला तिसऱ्या शिंपल्या असं बोलतात. तर इथे बघा, हे बघा,
या इथे आहेत कालवा आहे, ती मोठी 200 रुपयाची आहेत.
ही 200 रुपयाची साफ केलेली.
हा ही कालवा 100ची आहेत.
ओके, तर बघू शकता तुम्ही.
असं
आणि मार्केट
हे इकडे बांगडे आहेत 200 रुपयाचे.
हे बघा, बांगडे आहेत, कोळंबी आहे. दादा वाटा कसा आहे कोळंबीचा वाटा? ओके, हा 200ला वाटा आहे.
अरे नीट बोलत जातो.
300ला 2 वाटे. अरे वा, एक वाटा घेतला तर 200ला आणि 2 वाटे घेतला तर 300ला आहेत.
काय बोलला तो? काय बोलला त्याला?
मस्त. आणि 500 रुपये किलो ही कोळंबी आहे.
खेकडे आणि काय बोलला?
या साईडला जाऊया. तर इथे पण तुम्हाला दाखवते की काय काय मच्छी आहे. तर इथे बघा केवढी मोठी सुरमई ठेवलेली आहे. म्हणजे चारी साईडला तुम्ही जर बघाल ना तर गर्दीच गर्दी. मला जिथे रेट विचारता येईल तिथे मी तुम्हाला रेट सांगेनच. आणि आता आपण मच्छी पाहूया काय काय आहे ती. सौंदाळे बघा मस्त असे, म्हणजे मेन म्हणजे ना लावून तर एवढे सुंदर ठेवलेत ना, तर बघायलाच खूप मस्त वाटतायत. त्यानंतर इथे हे हलवा आहे, सुरमई, मांदेली, मुशी, 100ला वाटा आहे, असं मस्त बांधून ठेवलेले आहेत. मध्ये बघा गर्दी पण हळूहळू वाढत चाललेली. आता मी ह्या साईडला जाते आणि ह्या साईडला कोणती मच्छी आहे ती दाखवते. तर इथे बघा ह्या 2 प्रकारच्या कोळंबी आहे. इथे बघा ही एक कोळंबी आणि कोळंबी आहे. नंतर इथे सुरमई, हलवा, पापलेट. दादा पापलेट कसे आहेत? ओके, तर बघा 500ला जोडी आहे. मुशी कशी आहे? 350 रुपयाला 2 मुशी आहेत. हलवा, बोंबील आणि माकले. माकले मस्त एकदम मोठे आहेत. कसे दादा माकले कसे? 500 रुपये किलो आहेत. आणि बघा मस्त एक माकले बघा केवढा मोठा आहे. हे बघा.
त्यानंतर इथे बोंबील आहेत, पापलेट, सुरमई. पापलेट तर मस्त एका लाईनमध्ये लावून ठेवलेत बघा. ही आहे 500 रुपये किलो आणि ही कोळंबी आहे 600 रुपये किलो. केवढा मोठा आहे रावस मासा साफ करताय दादा. त्यानंतर इथे वाव आहे ना, ही पिवळी, हा पिवळी वाम आहे बघा.
हा पिवळी वाम.
इथे दादानी पिवळी वाम कट करून दिलेली आहे ही बघा. आणि मस्त अशा मोठ्याच्या मोठ्या अशा पिवळ्या वाम आहेत. तर आता इथे हा रावस मासा आहे. आता आपण
रावस, तांबूसा,
हा बघा रावस, तांबोशा. तर इथे अशा ना हे मोठे मोठे मासे कट करून ठेवलेले आहेत. आणि हा आहे चिताडा बघा. कसा आहे हा?
1200 रुपयाला.
1200 रुपयाला. मस्त. आपण सुरमई बघितले मोठीच्या मोठी आहे, पण इथे बघा हा एवढा मोठा रावस आहे.
1 किलो कोलबी.
त्यानंतर इथे कोळंबी
रावस 1500ला आहे, 1000ला आहे.
तर 1500ला मस्त बघा, एकदम मोठेच्या मोठे पापलेट आहेत. 3000 रुपये. तर बघा 3000 म्हणजे माझा हात पण नाही आहे तेवढा मोठा आहे बाबा बाबा, खूप मोठ्याच्या मोठा पापलेट आहे बघा, 3000 रुपयाला आहे. तर म्हणजे ह्या साईडला ना तुम्हाला जशी मोठी मच्छी घ्यायची आहे तर बघा ह्या लाईनमध्ये तर तुम्हाला सर्व अशी मोठी मोठी मच्छी पाहता येईल. हे बघा, आणि दादा असे मस्त कट करता. इथे पण बघा ही मोठी मच्छी साफ करून देत आहेत. बोंबील आणि दादानी मांदेलीचा वाटा खूप मस्त लावले. कसा वाटा आहे दादा? 50 रुपयाला मस्त लावतायत बघा, मस्त एकदम डिझाईन करून ठेवतायत मस्तपैकी, छान आहे. त्यानंतर करली, कोळंबी, कोळंबीचा वाटा कसा आहे? तर बघा हे दादा आहेत, मस्त वाटे छान लावून ठेवलेत या दादांनी. <laughs> या दादांकडे आपल्याला मस्त असे छोटे छोटे पापलेट पाहायला मिळतात. कसे दादा पापलेट? पापलेट कसे?
450ला जोड्या, 300ला देणार.
300ला. तर इथे बघा अशा जोड्या लावून ठेवलेल्या आहेत, 300 रुपयाला जोडी आहे.
हे मोठे व्याज 700ला, 600ला देणार.
600ला जोडी. सुरमई?
समज 400, 350ला 300ला देणार.
ओके. तर बघा इथे सुरमई आहे आणि ते रावस आहेत नाही
हा 300ला एक, 250ला एक.
बघा, इथे 300ला एक आहे आणि ते छोटे घेतले तर 250ला आहे.
हे 400ला दोन देणार, या 500ला दोन देणार.
ओके, हे 400ला 2 देणार आणि हे 500ला 2 देणार बघा. तर म्हणजे तुम्ही जास्त घेते तर कमी सुद्धा करून मिळणार आहे. तर इथे पण बघा तुम्हाला बोंबील, पापलेट, कर्दी. तर इथे पण बघा असे वाटे काढून ठेवलेले आहेत कर्दीचे. कसा आहे वाटा?
50 रुपये.
50 रुपये.
100ला 3 वाटे.
100ला 3 वाटे. ओके, 50 रुपयाला एक आणि 100ला 3.
100ला 4 वाटे पण भेटते.
<laughs> तर बघा या दादांकडे 100ला 3 सांगितले तर 100ला 4 सुद्धा मिळणार आहेत. तर बघा मस्त असे वाटे लावून ठेवलेले आहेत. तर इथे करली आहे 350 रुपयाला आहे. बांगडे, पापलेट, बोंबील.
मी आलो बिलो सर.
कोळंबी बघा, खाडीची कोळंबी आहे. आणि त्यानंतर इथे हे बोंबील, म्हणजे सर्व प्रकारचे जर मासे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला इथे बघा या मार्केटमध्ये ना सर्व प्रकारचे मासे मिळतात. आणि बघा इथे बघू शकता. त्यानंतर इथे सुरमई आहे. इथे माशांची अंडी आहेत बघा 400 रुपयाला. तर बघा दोन प्रकारचे, कुठल्या माशाची दादा ही? रावस. त्याला गाबोळी किंवा माशांची अंडी सुद्धा बोलतात. बघा 400 रुपयाला आहे आणि ही रावस माशाची अंडी आहेत. त्यानंतर इथे पण बघा आपल्याला अंडी पाहता येईल. बघा केवढी मोठीच्या मोठी अशी माशांची अंडी आहेत. मोठा रावस आहे आणि त्याची ही अंडी इथे इथे विकायला आहेत. तर आता आपण इथून असं इथे येऊया. तर इथे पण आल्यानंतर बघा आपल्याला खूप मोठी अशी मच्छी बघायची असेल, बघा एंट्री करतानाच आहे ना इथे दादा बसतात, त्यांच्याकडे आहे ना आपल्याला अशी खूप मोठी अशी मच्छी पाहता येईल. तर बघू शकता. तर बघा ह्या मार्केटमध्ये ना मोठे रावस आपल्याला पाहायला मिळतील. तर इथे गाबोळी किंवा माशांची अंडी बोलतात. तर बघा दादा ही कुठल्या माशाची आहे?
रावसाची अंडी आहेत.
रावस. तर रावस माशाची बघा इथे अंडी ठेवलेली आहेत. त्यानंतर इथे हलवा आहे, खाडीची कोळंबी, पापलेट. आणि हे मोठे पापलेट कसे आहेत?
हे 2000ला एक आहे, 1500ला एक आहे,
ओके. तर इथे वेगवेगळे आहेत बघा, प्रत्येकाची साईज असेल त्याप्रमाणे प्राईज असणार आहे एकदा.
हे 1000ला दोन आहेत,
तर इथे बघा हे 1000ला 2 आहेत. तर असे मोठे मोठे असे पापलेट तुम्हाला इथे पाहता येतील. त्यानंतर इथे कोळंबी आहे. आता ह्या ताईंकडे पण पाहूया काय काय मच्छी आहे. तर इथे बघा कालवे आहेत. कसा वाटा आहे ताई कालव्यांचा? 100. तर बघा 100ला वाटा आहे. त्यानंतर इथे सौंदाळे आहेत, हलवा, बोंबील. इथे बघा बारीक जवला आहे. इथे साफ केलेली कोळंबी, नंतर लाल कलरची कोळंबी, बांगडे. तर अशी वेगवेगळी मच्छी आहे ना तुम्हाला या मार्केटमध्ये पाहता येईल. 200 रुपये किलो मासा आहे. आणि इथे बघा तुम्हाला जर एक अख्खा मासा पाहिजे असेल किलोवर तर तुम्ही इथून घेऊ शकता. बघा मस्त मोठेच्या मोठे मासे आहेत. आणि इथे बघा हे असे कट करून सुद्धा देतात. ते बोंबील, दादा बोंबील कसे आहेत? 200ला वाटा आहे. सुरमई आहे, पापलेट आहेत. पापलेट पण मस्त मोठे आहेत एकदम. बघा कसं आहे?
हे 500 रुपये जोडी.
500 रुपये जोडी बघा. तर आता इथे आपण हलवा पाहूया. तर हलवा पण बघा मीडियम साईजमध्ये आहेत. त्यानंतर इथे मुशी आहे. मुशी कशी आहे दादा? 200ला एक. 200ला एक, 300ला 2 आहेत. पण बघा तुम्हाला बोंबी आणि मस्त असे वाटे लावून ठेवलेत, छान लावलेत वाटे.
400ला एक,
400ला एक. तर रावस आहे 400ला एक.
400ला जोडी.
पापलेट आहे 400ला जोडी. त्यानंतर इथे बांगडे आहेत. आपण असं पुढे जाऊया.
तर इथे पण तुम्हाला सुरमई, कर्दी, पापलेट, बांगडे, हलवा 200ला वाटा आहेत आणि 200मध्ये बघा 5 बांगडे आहेत. 300ला 2 आहेत. त्यानंतर इथे कोळंबी आहेत बघा, 2 प्रकारच्या कोळंबी आहेत, वाटे लावून ठेवलेले आहेत. 100ला वाटा आहे आणि ह्या कोळंबीचा 200ला वाटा आहे. बोंबील आहेत, 200ला वाटा आहे. त्यानंतर हे सुरमई कशी आहे ही? तर बघा मस्त एकदम मोठीच्या मोठी सुरमई आहे. त्यानंतर इथे 50चा वाटा आहे मांदेलीचा. त्यात आपण असंच पुढे जाऊया. तर इथे बघा तुम्हाला जवळा भेटेल, 50ला एक आहे आणि 100ला 3 वाटे आहेत. मांदेली, बोंबील आणि ते असे बांगड्याचे वाटे लावून ठेवलेले आहेत. तारली, मोदकं, तर अशी वेगवेगळी मच्छी तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळेल. आणि इथे हे पापलेट लावलेले आहेत. सुरमई पण बघा खूप मस्त आहेत, एकदम मोठ्याच्या मोठे आहेत. 100 रुपयाला हा मांदेलीचा वाटा आहे. आणि इथे मांदेली बघू शकता. <laughs> मच्छी महाग झाली आहे का? आणि हे कसं आहे?
200ला 4 आहेत, 5 झाले आज.
1500 रुपयाला एक सुरमई आहे. बघा केवढी मोठी आहे.
2000 आहे, ते 1500ला 2 आहेत, ते 1200ला 2 आहे.
तर मोठेच्या मोठे पापलेट आहेत. त्यानंतर इथे बांगडे आहेत. आणि तुम्ही आत एंट्री केल्यानंतरच आहेत ना बघा हे दादा बसतात आणि या दादांकडे तर तुम्हाला ही अशी मोठीच्या मोठी कोळंबी पाहता येईल. ही पण बघा कोळंबी केवढी मोठी आहे, वाटा लावलेला आहे.
तो 700 रुपये
दादा ही कशी आहे वाटा?
किलो आहे, 700.
700 रुपये किलो कोळंबीचा वाटा आहे. केवढी मोठी कोळंबी आहे बघा. हे बघा. तर आता आपण इथे पाहूया, इथले 200ला वाटा आहे आणि त्यानंतर इथे हा लेपा आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता बघा असे पूर्ण असे ट्रेच्या ट्रे भरून मच्छी आहे. आता ह्या साईडला बघूयात. तर आता ह्या दादांकडे आहेत ना आपल्याला बघा थोडीशी इथे सौंदाळे पाहता येतील. तर बघा इथे सौंदाळे आहेत. त्यानंतर इथे पण बघा तुम्हाला अशी ह्या वेगवेगळी मच्छी आहे ना, तर इथे तुम्हाला इथे बघता येईल. तर इथे बघा ही लेपा सुद्धा आहे आणि हा लेपाचा वाटा कसा आहे? 400 रुपये वाटा आहे लेपा. इथे तुम्ही बघू शकता या मार्केटमध्ये ना खूप सारी अशी मच्छी आलेली आहे आणि प्रत्येकाकडे ना तुम्हाला अशी वेगवेगळी अशी मच्छी पाहता येईल. तर या दादांकडे पण बघा तुम्हाला खूप अशी मच्छी पाहता येईल. तर इथे लेपा आहे, सौंदाळे, बोंबील, हे बघा. त्यानंतर याच्यामध्ये सुरमईमध्ये तर बघा लहानपासून मोठ्यांपर्यंत अशी वेगवेगळी अशी सुरमई आणि प्रत्येकाचा रेट जो आहे ना तो वेगवेगळा आहे. बांगडे आहेत, त्यानंतर छोटे पापलेट आहेत, हलवा, मोठी मुशी आहे. दादा कशी आहे मुशी?
300ला. तर बघा आता इथे असे एका साईडला असे बसलेले आहेत मच्छीवाले आणि यांच्याकडे तर तुम्हाला अशी ह्या टाईप ही सर्व प्रकारची मच्छी तुम्हाला पाहता येईल. तर इथे हा पाकट मासा आहे बघा, एकदम मस्त, एकदम मोठाच्या मोठा आहे. 400 रुपयाला आहे बघा. तर बघा इथे या शिंपल्या आहेत, 100ला वाटा आहे, जवला आहे, माकले माकले मस्त मोठे आहेत. कसं आहे वाटा? 400 रुपयाला वाटा आहे. त्यानंतर इथे राणा मासा आहे. आणि राणा मासा कसा आहे? 300. तर राणी मासा आहे 300 रुपयाला. त्यानंतर इथे बघा कोळंबी पण साफ करून देतात. ही कर्दी आहे, 50 रुपये वाटा आहे. खेकडे, आणि खेकड्याचा वाटा कसा आहे ताई? 350, 300 रुपयाला मिळतील. तर बघा इथे दोन प्रकारचे खेकडे आहेत. इथे बघा दादांकडे पाहूया काय काय मच्छी आहे. तर इथे बघा कोळंबी. दादा कसा आहे कोळंबीचा वाटा? 100ला वाटा. तर 100चा वाटा आहे. बोंबील, माकले, माकल्याचे पण मस्त असे वाटे लावून ठेवलेले आहेत. तर हे समुद्राचे खेकडे आहेत बघा, दोन्ही पण असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि हे आपल्याला मार्केटमध्ये जास्त पाहायला मिळतात. त्यानंतर इथे हे आहे ना तारली आहे. तर बघा तारली आहे, तारली 200 रुपयाला आहे. तर इथे तिसरे आहेत, राणी मासा आहे, कर्दी, खाडीची कोळंबी. बघा अशा दोन प्रकारच्या कोळंब्या. तर आता ह्या दादांकडे बघा सुरमई आपल्याला जास्त पाहायला मिळते. तर बघा मस्त असे साफ पण करतायत. तर इथे बघा ही सुरमई आहे. कोळंबी बघू शकता केवढी आहे, 500 रुपये किलो आहे.
400 पर्यंत येईल, 400.
आणि त्यानंतर इथे बघा बोंबील आहेत आणि बोंबीलचे पण मस्त असे वाटे लावून ठेवलेत. बघा कटला मासा आहे, केवढा मोठा आहे
बारवी डॅमचा आहे.
बाबा, मस्त.
9 किलो 900 ग्रामचा आहे. 10 किलो, 10 किलोचा समजा ताई, 10 किलोचा कटला आहे.
9 किलो 900 म्हणजे 10 किलोच. बघा 10 किलोचा कटला आहे. आणि हे बघा असे मोठेच्या मोठे एकदम मच्छी आहे इथे. आणि हे सर्व किलोवरती आहेत ना दादा हे?
सगळे किलोवर.
ओके. आणि त्यानंतर हा कुठला आहे?
ते रूपचंद.
रूपचंद. तर आता या दादांकडे पण आपल्याला मुशी जास्त पाहायला मिळते. दादा मुशी कशी आहे?
मुशी 250ला जोडी आहे.
250ला जोडी. तर बघा या दादांकडे 250ला जोडी आहे मुशीची. हे बघा, हे बघा दादाने मस्त उचलून दाखवलेत आपल्याला. त्यानंतर इथे खेकडे आहेत, लहान मोठे असे समुद्राचे खेकडे जास्त आले. तर बघा इथे आपल्याला समुद्राचे खेकडे, त्यानंतर हे छोटे बांगड्यांचे असे वाटे लावून ठेवलेले आहेत. रावस आहे. बघा ह्या दादांकडे पण खूप सारी अशी मच्छी आहे. तर तुम्हाला अशी वेगवेगळी मच्छी पाहिजे असेल ना तर या मार्केटमध्ये या. तर तुम्हाला अशी राणे मासे, बांगडे, त्यानंतर सुरमई, मुशी अशी मच्छी इथे तुम्हाला या मार्केटमध्ये मिळेल. त्यानंतर इथे पापलेट आहे, मांदेली, हलवा.
कोळंबी 300 रुपये किलो. प्रत्येकाकडे ना कोळंबीचा रेट वेगवेगळा आहे आणि हळूहळू आहे ना मार्केटमध्ये गर्दी पण वाढत चाललेली आहे. हे बघा, हे एवढं मोठं असं मार्केट आहे, मच्छी मार्केट. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डोंबिवली वेस्टचं पूर्ण मच्छी मार्केट दाखवलेलं आहे आणि या मच्छी मार्केटमध्ये काय काय मच्छी मिळते आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.